बंद पाणी करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. साधारणतः दहा तारखेपर्यंत आम्ही जिल्हाधिकारी, राज्याचे पुनर्वसन मंत्री, महसूल मंत्री या सर्वांना निवेदन देऊन विनंती केलेली आहे. जाणीवपूर्वक इथले प्रशासक किंवा अधिकारी जे टाळाटाळ करतायत किंवा दिवस काढूपणाचं काम सुरू आहे, यातनं कुठल्याच प्रकारचा आम्हाला अजूनही सकारात्मक निर्णय होताना पाहायला मिळत नाही. आणि म्हणून आम्ही दहा फेब्रुवारीला पवना धरणाचं पाणी बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जोपर्यंत आमचं पुनर्वसन होत नाही, जोपर्यंत दोन एकर, तीन एकर, चार एकर जे काही क्षेत्र द्यायचं आहे त्या क्षेत्राचं वाटप करण्याचा निर्णय होत नाही, तोपर्यंत पाणी बंद राहणार. हा देखील माझा आपल्या माध्यमातून शासनाला आणि प्रशासनाला दोघांनाही इशारा असणार आहे. पण आपण आम्ही सत्तेत आहोत म्हणजे शांत राहू, आम्ही सत्तेत आहोत म्हणून आपण जे काही कराल ते आम्ही सहन करू असं होणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे, आम्हाला पाणी बंद करण्याची वेळ आणून देऊ नका. आम्ही जे पाणी बंद केलं तर परत जोपर्यंत पुनर्वसनाचा निर्णय होत नाही तोपर्यंत पाणी चालू करणार नाही. हा माझा शेवटचा इशारा आहे.